आ आ आ वरमुळे शेंडा खाली दिसे बान, वरमुळे शेंडा खाली दिसे बान, प्रपंची रानो रान वृक्ष वाटे, त्रिगुणाच्या शाखा उपशाखा बहुत, त्रिगुणाच्या शाखा उपशाखा बहुत, नानायाती येत पत्रे जास, सत्व फळ अहम सोहम गोडी त्याची, सत्व फळ अहम सोहम गोडी त्याची, सेविता जीवाची आस पुरे. ज्ञानदेव म्हणे वृक्ष परिपूर्ण झाला, ज्ञानदेव म्हणे वृक्ष परिपूर्ण झाला, बीज हा रुजला जाणीवेचा, त्रिगुणाच्या शाखा उपशाखा बहुत, त्रिगुणाच्या शाखा उपशाखा बहुत, नानायाती येत पत्रे जास, नानायाती येत पत्रे जास. भगवान श्रीकृष्णाने भक्तियोगापासून गुणत्रय विभाग योगापर्यंत आत्मज्ञानाचं आणि ज्ञानोत्तर भक्तीचं सगळं रहस्य उलगडून सांगितलं. माऊलीनी गीतेच्या अध्यायांची जी संगती लावली ती इतकी विलक्षण गोड आणि सुंदर आहे. माऊलीनी भक्तियोगाला ज्ञानकांडाची आदी म्हटले आणि पंधरावा अध्याय जो पुरुषोत्तम योग आहे तो परमावधी आहे आणि म्हणून तो ज्ञान फळ पाकसिद्धी आहे असं माऊली म्हणते. ज्ञानाचं पिकलेलं फळ त्याची पाकसिद्धी आत्मज्ञानी माणसाला अनुभवता येईल असं सामर्थ्य या पंधराव्या पुरुषोत्तम योगाचं आहे असं माऊली सांगते. आता चौदाव्या अध्यायामध्ये त्रिगुण सांगितले.
एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट या त्रिगुणाच्या संदर्भात ध्यानी घेतली पाहिजे. त्रिगुण हे व्यक्तीपुरते मर्यादित नाहीत. त्रिगुण व्यक्तीला जसे असतात तसे कुटुंबाला असतात, तसे समाजाला असतात, तसे राष्ट्राला असतात आणि तसे मानवतेला असतात. त्रिगुणात हे सगळं विश्व बांधलं गेलेलं आहे. त्रिगुणातून विज्ञान निर्माण होतं आणि त्या विज्ञानाला जर ज्ञानाचे डोळे नसतील तर ते विज्ञान घातक असतं. भगवंत इतक्या आग्रहाने आत्मज्ञान का सांगतात की विज्ञानाचा संयमी उपयोग मानवाला करता यावा म्हणून. विज्ञानाचे डोळे ज्ञान हवेत आणि ज्ञानाचे पाय चालण्यासाठी विज्ञान हवेत. ज्ञान नसेल तर विज्ञान आंधळं आणि विज्ञान नसेल तर ज्ञान पांगळं. आज जगात जास्तीत जास्त ज्या समस्या आहेत त्याचं कारणच असं की ज्ञानाचं अधिष्ठान आणि ज्ञानाचे डोळे आम्ही विसरलो आहोत. केवळ विज्ञानाला, सायन्स अँड टेक्नॉलॉजी, विज्ञान आणि तंत्रज्ञानाला आलिंगन दिले आणि त्याचा परिणाम असा झालेला आहे की विज्ञान हाताळणारी माणसं ही ज्ञानात्मक नाहीत. त्यांनी सगळं जग आज विनाशाच्या टोकावर आणून उभं केलेलं आहे. म्हणून भगवंत आग्रहाने सांगतात की ज्ञान विज्ञानाचा संगम पाहिजे, नुसतं विज्ञान नको. हे ज्ञान आम्हाला कोण देतं? सद्गुरू देतात. म्हणून माऊली पुरुषोत्तम योगाच्या प्रारंभी फार सुंदर सांगते. माऊली म्हणते, आता हृदय हे आपुले चौफाळुनिया भले, वरी बैसवू पाऊले श्री गुरूंची. आपलं हृदय त्याच्यावर श्री गुरूंची पावलं ठेवावीत, जणू काही तो चौरंग आहे, इतका सद्गुरूंचा सन्मान करावा असं ज्ञानोबा म्हणतात. तया परी श्री गुरु करीती जै अंगीकारू, तै होऊन ठाके संसारू मोक्षमय आघवा. अहो, श्री गुरूंची कृपा झाली तर प्रपंच किंवा हा संसार मोक्षमय होऊन जाईल. आता एवढं सांगून माऊलींनी पंधराव्या अध्यायाचा हेतू सांगितलाय. भगवंतांनी पुरुषोत्तम योग का सांगितला त्याचा सुंदर उलगडा माऊली करते आणि माऊली म्हणते, करुनी संसार वावो स्वरूपी अहंते ठावो, हुआवया ध्यावो पंधरावा. पुरुषोत्तम योगाचा हेतू असा आहे, संसाराचं मिथ्यत्व दाखवायचं. समर्थ रामदास जसे म्हणाले, प्रपंच मुळीच नासका, विवेके करावा नेटका, नेटका करता फिका होत जात असे. प्रपंच आपोआप फिका होत नाही, विवेक आणि वैराग्याने हळूहळू प्रपंचाची मिठी सोडवायची असते.
पुरुषोत्तम योगाचा हेतूच असा आहे की संसाराचं मिथ्यत्व दाखवणं, आत्मस्वरूपाच्या ठिकाणी जीवाच्या अहंतेचं ठिकाण व्हावं म्हणून हा पंधरावा अध्याय भगवंतांनी सांगितला असं माऊली म्हणते. आता त्रिगुणांमुळे संसाराचं बंधन पडतं, ते कसं पडतं, ते प्रकृतीच्या रूपाने पडतं, याचा उलगडा भगवंतांनी चौदाव्या अध्यायात केला. जो सत्व रजतमाच्या अतीत होतो त्याला ब्रह्मरूप होता येतं. म्हणून अर्जुनाला भगवंतांनी सांगितलेलं आहे, निस्त्रैगुण्यो भवा अर्जुन, अर्जुना त्रिगुणाच्या अतीत हो. पण हे जे अविनाशी परब्रह्म आहे, अखंड एक रस आहे, ते श्रीकृष्ण स्वरूप आहे, हे ध्यानात घेतलं पाहिजे. हेही चौदाव्या अध्यायाची सांगता करताना भगवंतांनी सांगितले, ब्रह्मणा ही प्रतिष्ठा, म्हणजे भगवंत आणि परब्रह्म यात भेद नाही. आता हा परब्रह्माचा अनुभव घेण्यासाठी, प्रकृतीला जिंकण्यासाठी संसाररूपी वृक्ष छेदावा लागतो. आणि तेच भगवंत पुरुषोत्तम योगाच्या प्रारंभी सांगतात, ऊर्ध्वमूलमधः शाखम अश्वत्थं प्राहुरव्ययं छंदांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित्. हा ऊर्ध्वमूलमधः शाखम असा अश्वत्थ आहे. गंमतच आहे. सामान्यतः वृक्षाची पाळमुळं जमिनीत असतात आणि शेंडेन शाखावरती असतात, पण प्रपंचाचा हा अश्वत्थ हा वृक्ष, त्याची मुळं आकाशात आहेत आणि त्याचे शेंडे मात्र जमिनीकडे खाली आहेत. असा हा उलटा वृक्ष आहे. मोठी गंमत आहे या वृक्षाची. म्हणून माऊलीनी एका अभंगात फार छान सांगितलं, वरमुळे शेंडा, वरमुळे शेंडा खाली दिसे बाण, प्रपंची रानो रान वृक्ष वाटे. त्याच्या त्रिगुणाच्या शाखा उपशाखा बहुत, नाना याती येत पत्रे म्हणजे पाने पत्रे जास, सत्व फळ त्याला अहम नावाचं सत्व फळ आले, सोहम गोडी त्याची सेविता जीवाची आस पुरे. ज्ञानदेव म्हणे वृक्ष परिपूर्ण झाला, बीज रुजला जाणीवेचा. आता सामान्य उपासकाच्या मनात गोंधळच येईल, असं कसं बरं की पाळमुळं आकाशात आणि शेंडे मात्र खाली. अगदी सोपं आहे. एखादा मनुष्य आपला वंशवृक्ष ज्या वेळेला लिहितो त्यावेळेला मूळ पुरुषाचं नाव पहिल्यांदा लिहितो, त्याच्या पुढल्या पिढीतलं नाव नंतर, त्याच्या पुढल्या पिढीतलं नाव नंतर, त्याच्या पुढल्या पिढीतलं नाव नंतर. हे जसं आहे तसं सर्व मानवजातींचं सृष्टीचं मूळ कुठलं तर परब्रह्म. परब्रह्मापासून महद्ब्रह्म, महद्ब्रह्मापासून बुद्धी, बुद्धीपासून मग अहंकार, अहंकारापासून पंचमहाभूत, त्यांच्यातून मग पंचतत्व, मग त्रिगुण, आणि त्रिगुणापासून सगळी ही टांगसाळ पसरलेली ही सृष्टी सगळी निर्माण झालेली. अर्थात अश्वत्थ वृक्षाचं मूळ कुठं आहे? परब्रह्मात आहे, म्हणून ते वर आहे आणि त्याच्या शाखा संसार रूपी खाली पसरलेल्या आहेत. मग म्हणे धनंजया तै ऊर्ध्वगा तरुयया येणे रुखीचे का जया ऊर्ध्वता गमे. अपार असे निरनिराळे देह चहूकडं अंकुर घेऊन खोल जातात. असे जे संसार वृक्षाचं मूळ त्याला ज्ञानोबा माया म्हणतात, ते वरच्या बाजूला, आणि मग त्याच्या खाली जुंबाडेच्या जुंबाडे येतात आणि मग नाना प्रकारच्या अहंकारामधून त्रिगुण निर्माण होतात. तिथून मनबुद्धी चित्त अहंकार रूपी छोट्या छोट्या फांद्या आणि त्याची पानं निर्माण होत असतात. आता हा जो अश्वत्थ आहे तो कसा आहे? त्या अश्वत्थाला मोठा सुंदर अर्थ आहे. माऊली म्हणते, तरी श्व मणी जे उखा तो वरी एक सारिखा, नाही निर्वाहो यया रुखा प्रपंच रूपा. अ म्हणजे नाही, श्व म्हणजे उद्या आणि थ म्हणजे असणं. जो आज आहे पण उद्या नाही, असा संसार रूपी तो अश्वत्थ म्हणजे तो कायम स्वरूपाचा नाही, नाशवंत आहे. माऊलींनी बरोबर सांगितलेलं आहे, तैसीची ययाची स्थिती नासत जाय क्षणाक्षणाप्रती, म्हणून यया ते म्हणती अश्वत्थु हा. क्षणोक्षणी ज्याचा विनाश होतो, जो नाशवंत आहे, ज्याच्यात प्रत्येक क्षणाला परिवर्तन होतं, त्याला काय म्हणायचं? त्याला अश्वत्थ वृक्ष असं माऊलींनी म्हटलेलं आहे. आता या वृक्षाची काही विशेषण आहेत. हा गुणप्रवृद्ध हा म्हणजे त्रिगुणांची वृद्धी करणार आहे. विषय प्रवालाहा, प्रवाल म्हणजे कोवळी पालवी बर का, पालवीला प्रवाल म्हणतात. विषयांची पालवी या वृक्षाला फुटते. तस्य शाखा हा, त्याच्या शाखा म्हणजे अगदी मुंगीपासून ब्रह्मदेवापर्यंत जेवढे बीजमात्र प्राणी मात्र आहेत ते सगळे याच्या शाखा आहेत. अध ऊर्ध्वंच प्रसृताः, याची मुळं आकाशात आणि शाखा खाली आहेत. कर्मानुबंधीनी मूलानी, याची मुळं कर्मानी सर्व जीव मात्रांना बांधून टाकणारी आहेत. असं हे संसाराचं अतिशय भव्य दिव्य रूपक पंधराव्या अध्यायाच्या प्रारंभी आलेलं आहे. माऊली म्हणते हे सगळं अज्ञानात रुतलेलं आहे. ज्याला ज्ञान झालं आणि ज्यांनी अज्ञान टाकून दिलं त्याला अश्वत्थाचा वृक्ष बरोबर कळला. या संसार वृक्षाला आदी अंतस्थिती काहीच नाही, याला रूपही नाहीत. मग माऊली म्हणते भगवंतांच्या मुखातून, अर्जुना याला उपटून टाकायचे श्रम कशाला करायचे? अर्जुना हा नसलेला संसार वृक्ष आपल्या अज्ञानामुळे बळावलेला आहे. ज्याला अज्ञान आहे त्याला ही सृष्टी खरी वाटते, पण ती प्रत्येक क्षणाला बदलते. माणसाचा प्रत्येक श्वास त्याला मृत्यूकडे घेऊन जात असतो. म्हणून माणसाने सावधान व्हावं आणि वेळ सत्कारणी लावावा. आत्मज्ञानरूपी दुधारी तलवारीनं हा संसाराचा वृक्ष छेदून टाकावा. एका ज्ञाना वाचून तू जितके उपाय करशील अर्जुना त्याचा काही उपयोग होणार नाही आणि या वृक्षामध्ये तू लटकून बसशील बरं.
म्हणून मूळची अज्ञान छेदी. या संसार वृक्षाचं मूळ अज्ञान आहे, ते छेद, ते कशानं छेदायचं? सम्यक ज्ञाने. सम्यक ज्ञान याचा अर्थ आत्मज्ञान असा आहे. माऊली म्हणते स्वप्नातील भीती, माणसाला केव्हा तरी दिसतं आपण पाण्यात बुडतोय, डोंगरावरून पडतोय असं स्वप्नात दिसतं आणि मनुष्य स्वप्नातही घाबरतो. याला एकच उत्तम औषध आहे, जागं होणं. मनुष्य जागा झाला की स्वप्नातली भीती गेली. तसं अज्ञानरूपी असलेल्या या संसार वृक्षाचा नाश करायला एकच उपाय आणि तो म्हणजे ज्ञानाचं खडग. हे ज्ञानरूपी खडग सहज फिरवता येईल, तसे वैराग्याचे न खचणारे सामर्थ्य बुद्धीला मात्र नित्य नवं आपल्याला प्रदान करता आलं पाहिजे. ते आत्मज्ञानाचे खांडे अद्वैत प्रभेचे निवाढे, नेदील उरो कवणेकडे भयवृक्षासी. आत्मज्ञानरूपी तलवार मिळाली दुधारी की अद्वैत प्रकाशाच्या सामर्थ्यानं संसार वृक्षाला हा ज्ञानी मनुष्य पूर्णतः छेदून टाकतो. संग टाकण्याचा मार्ग अनासक्त होणं आहे. या अश्वत्थ वृक्षाला मुळातून छेदायचं असेल तर संग टाकायला पाहिजे. असंग शस्त्रेण दृढेन छित्वा, असंग आपल्या ठाई निर्माण करायचा आणि आत्मज्ञानाची तलवार घेऊन या प्रपंचाचा पडलेला बंध तोडून टाकायचा. असं एकदा केलं उपासकांनी की त्याला आत्मस्वरूप स्वतःला पाहायला मिळतं. गीतेने म्हटलेलं आहे, ततः पदम तत्परिमार्गितव्यम यस्मिन् गता न निवर्तन्ति भूयः तमेव चाद्यं पुरुषं प्रपद्ये यतः प्रवृत्तिः प्रसृता पुराणी. परमपदरूपी परमेश्वराला चांगल्या प्रकारे शोधला पाहिजे. ज्या ठिकाणी गेलेले पुरुष पुन्हा मागे संसारात येत नाहीत त्या परमेश्वरापासून पुरातन अशा संसार वृक्षाची प्रवृत्ती पाहिलेली आहे. त्या आदि नारायण पुरुषाला मी शरण आहे असा दृढ निश्चय उपासकांनी करावा. याला तत्वज्ञानाच्या परिभाषेमध्ये इदंभाव असं म्हणतात. इदंभाव याचा अर्थ असा, ही वस्तू ती वस्तू अशी दाखवता येते, हे आहे ते आहे, हे जे म्हणणं आहे याला इदंभाव म्हणतात. इदंभाव असला की अहंभाव होतो. मनुष्य म्हणतो ही वस्तू माझी, ही मोटार माझी, हा बंगला माझा, असा इदंभाव निर्माण झाला की अहंभाव म्हणजे अहंकार निर्माण होतो. इदंभाव टाकला की अहंभावी जातो. म्हणून पहिल्यांदा इदंभाव टाकावा असं आम्हाला माऊली शिकवते. पार्था ते वस्तू पहिले आपण पे पै आपुले, पाहिजे जैसे हिवले हिव हिवे.
असं आहे की आत्मस्वरूपामध्ये दृश्य, द्रष्टा आणि दर्शन अशी त्रिपुटी असते. ती मावळली की परमात्म्याचं दर्शन झालं. म्हणून तुकाराम महाराजांनी बरोबर म्हटले, सांडिली त्रिपुटी दीप उजळला घटी. हा आत्मज्ञानाचा दीप आहे. असा आत्मज्ञानी कसा असतो त्याची लक्षणं भगवंत पुढे जाऊन सांगतात. निर्माण मोहा जितसंग दोषा अध्यात्म नित्या विनिवृत्त कामाः द्वंद्वैर्विमुक्ताः सुख दुःख संज्ञैर्गच्छन्त्य मूढा पदमव्ययं तत्.
जितसङ्गदोषा अध्यात्मनित्या निवृत्तकामाः द्वन्द्वैर्विमुक्ताः सुखदुःखसंज्ञैर् गच्छन्त्यमूढाः पदमव्ययं तत्.
हा निर्माण मोह आहे. मोह ज्याच्या चित्तातून पूर्णपणे गेला तो निर्माण मोह, तो आत्मज्ञानी होतो आणि परमात्म्याचं यथार्थ दर्शन घेतो. जया पुरुषांचे कामन सांडोनी गेले मोहमान, वर्षाती जैसे घन आकाशाते. पावसाळा संपला की आकाशातले ढग आपोआप निघून जातात, तसं आत्मज्ञानी माणसाच्या चित्तातले मोह आणि षड्रिपू आपोआप गेलेले असतात. सूर्योदयासरिसी रात्री पळोनी जाया पैसी. सूर्योदय झाला की रात्र तम अंधकार जसा नाहीसा होतो, तसा आत्मज्ञानी माणसाच्या हृदयात त्याच्या बुद्धीत आत्मज्ञान जागलं रे जागलं की संसाराचा आपोआप निरास होऊन जातो. तैसे आत्मभ्रांतीसाठी वस्तू विखुरली बारा वाटी, ते एकवटी ती ज्ञानदृष्टी अखंड जे. म्हणून आत्मज्ञान झालं की निश्चयात्मक बुद्धी येते, बहुशाखा बुद्धी पळून जाते. किंबहुना आत्मयाचा निर्धारी विवेकू जयांचा, बुडाला वोघू गंगेचा सिंधू जैसा. मग हा निर्माण मोह, मोह गेलेला जसा आहे तसा जितसंग दोष आहे. म्हणजे सगळे संग त्यांनी टाकले, अंतसंगही टाकला आणि बहिसंगही टाकला. जेवढी स्थावर जंगम मालमत्ता हा बाह्य संग आणि कामक्रोधादी षड्रिपू हा अंतसंग. इतकंच काय, दया, क्षमा, शांती इत्यादी सद्गुण म्हणजे सुद्धा अंतरंगाचा संग आहे. म्हणून निळोबा महाराजांनी एके ठिकाणी म्हटले, शांती क्षमा दया त्याही नको पंढरी राया. त्याचाच अहंकार माझ्या चित्तात जागेल की माझ्या ठाई दया आहे, क्षमा आहे, शांती आहे, त्यांचा संग सुद्धा मला देऊ नको. ईश्वरा तुझा अधिष्ठान हृदयात असू दे, मला तेवढं पुरेल. अध्यात्मनित्या आत्मज्ञान हेच खरं, बाकी सगळं खोटं. आणि अनात्म वर्ग नीर सांडोनी आत्मरसाचे क्षीर, सरता तिजे सविचार राजहंस. बुद्धी कशी पाहिजे? नीर क्षीर विवेक करणारी बुद्धी पाहिजे. चांगलं वाईट, सत्य असत्य, न्याय अन्याय, धर्म अधर्म वेगळे करून दाखवणारी बुद्धी पाहिजे. आता संग सगळाच टाकावा का एकच संग धरावा?
पुरुषोत्तम योग असा महान आहे. एकच सूत्र ध्यानामध्ये आपण अशा पद्धतीने घ्यावं की संग सगळा न टाकता आपण एकच संग धरावा, सत्संग, संतांचा संग धरावा आणि आपल्या प्रपंचात एकच रंग धरावा, पांडुरंग. आहा, हे ज्याला कळलं तो खरा आत्मज्ञानी झाला. आता तो विनिवृत्त काम आहे. ज्याच्या मनामधल्या सगळ्या आसक्ती, इच्छा, वासना विषय गेलेले आहेत असा तो आहे. तैसे विषयांचे नावडे नावची जया, विषयांचं नाव सुद्धा ज्याला आवडत नाही असा तो थोर महात्मा आहे. तो द्वंद्वैर विमुक्ता असा आहे, म्हणजे सुखदुःखादी द्वंद्वाच्या अतीत झालेला आहे. भगवद्गीतेचं सार एका शब्दात सांगा असं म्हटलं तर ते सांगता येईल बरं का, एका शब्दामध्ये सांगता येईल. काय म्हणायचं? द्वंद्वैर्मुक्तः, द्वंद्वामधून जो मुक्त झाला तो आत्मज्ञानी. आणि अर्जुनाला संपूर्ण गीतेमध्ये भगवंतानी वारंवार तू निर्द्वंद्व हो, द्वंद्वातीत हो हेच सांगितलेलं आहे. म्हणून माऊली म्हणते, तैसे सुख दुःख रूपी द्वंद्वी जे पुण्यपापी न घेपी जती सर्पी गरुड जैसे. मग भगवंत आम्हाला असं शिकवतात की जे द्वंद्वाच्या अतीत होतात, पाप पुण्याच्या अतीत होतात, सुख दुःखाच्या अतीत होतात, त्यांना खऱ्या अर्थानं परब्रह्माचा लाभ होतो. ज्यांनी मान जिंकला, मोह जिंकला, आसक्तिरूपी दोष टाकला, परमात्म्याच्या स्वरूपामध्ये ज्यांची निरंतर दृढस्थिती झाली, ज्यांच्या कामना समूळ नष्ट झाल्या, सुखदुःखात्मक द्वंद्वातून जे मुक्त झाले, असे ज्ञानीजन परमात्म्याच्या अविनाशी पदाला पोचतात. आता हे भगवंताचं अविनाशी, अक्षर, अव्यय, निश्चळ, आढळ पद कसं आहे ते भगवंतानी पंधराव्या अध्यायाच्या सहाव्या श्लोकात सांगितले. न तद्भासयते सूर्यो न शशांको न पावकः यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम.
न शशाङ्को न पावकः यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम.
गीता म्हणजे उपनिषदांचं सार आहे. हा श्लोक न तद्भासयते सूर्यो न शशांको न पावकः यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम, हा श्लोक कठ उपनिषदात आलाय, हा मुंडक उपनिषदात आलाय, हा श्वेताश्वतर उपनिषदामध्ये आलेला आहे. आणि भगवंतानी जणू सगळ्या या उपनिषदरूपी गायींचं दोहन करून आत्मज्ञानाचं दूध काढलं आणि ते अर्जुनाला पाजलेलं आहे.
ते आघवेची दिसणे, जया ते कान देखणे, विश्व भासतसे जेणे लपालेनी. जैसी शिंपी पणहारपे, तव तव खरे होय रूपे, का दोरी लपता सापे फार होईजे. अंधकारात पडलेली दोरी एकदम सापासारखी भासते, मनुष्य दचकतो. पण तिथे दिवा आणला की कळतं की अरे सर्प नाहीये, दोरी आहे. तसं अज्ञानानं जग खरं भासतं, आत्मज्ञान झालं रे झालं की जगाचा सुद्धा निरास होऊन जातो. आणि म्हणून हे परमधाम ईश्वराचं असं आहे की तिथे सूर्यही नाही, चंद्रही नाही, पावक अग्नी नाही, याच्या अतीत असलेलं तेजाळलेलं अद्भुत असं ते परमधाम आहे, जिथे गेल्यानंतर जीवात्मा परमात्म्यात मिसळून जातो आणि पुनरावर्तन होत नाही, म्हणजे पुन्हा या प्रपंचात सृष्टीमध्ये येत नाही. अर्जुन महाचतुर, तो म्हणाला, देवा आपल्याशी असे जे एकवट होतात ते मुळात देवाशी भिन्न असतात का अभिन्न असतात? मूळचे जर भिन्न असले तर ऐक्याला पावतात हे संभवनीयच नाही, आणि अभिन्न असले तर जे अभिन्न आहेत ते त्या वस्तूविषयी संयोग किंवा वियोग त्यांचा होणं शक्यच नाही आहे. भगवंत हसले आणि ते म्हणाले, अरे तसं पाहिलं तर हे पुरुष स्वभावता माझ्याशी अभिन्न आहेत, पण देहदृष्टीने पाहिलं तर भिन्न आहेत. कसं? जैसे पाणी आही वेगळ, आपजता दिसती कल्लोळ, एरवी तरी निखिळ पाणीची ते. पाण्यावर लाटा येतात, फेस येतात, बुडबुडे येतात, पण अंती ते त्यातच मिसळून जातात. तसे अर्जुना, म्हणून तू हे ध्यानामध्ये घे की ज्ञानानी, आत्मज्ञानानी परमात्म्याचं ज्ञान करून घे. अरे मिथ्या प्रपंचाचा, अश्वत्थाचा निरास केवळ आत्मज्ञानाने होतो बरं. आमच्या एका संतांनी फार सुंदर सांगितलं. तो म्हणतो, रंग नाही रूप नाही वर्ण नाही श्यामजी, तू सदा एक रस रामजी श्यामजी. रंग नहीं रूप नहीं, रंग नहीं रूप नहीं, रंग नहीं रूप नहीं, वर्ण नहीं श्यामजी, वर्ण नहीं श्यामजी, तू सदा एक रस, तू सदा एक रस, तू सदा एक रस रामजी श्यामजी.
रामजी श्यामजी रामजी श्यामजी रामजी श्यामजी. जलचरा नभचरा जलचरा नभचरा स्थलचरा जीवजी स्थलचरा जीवजी. अनगिनत नाम है, अनगिनत नाम है, अनगिनत रूप जी, अनगिनत रूप जी. तू सदा एक रस, तू सदा एक रस, तू सदा एक रस. रामजी श्यामजी रामजी श्यामजी रामजी श्यामजी रामजी श्यामजी रामजी श्यामजी रामजी श्यामजी रामजी श्यामजी. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, आदिनाथ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.